ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. एक स्त्री एक झाड लावण्याचा संकल्प घेण्यात आला. भारतीय संस्कृतीत हिंदू समाजात वटवृक्षाला अनन्य अनन्यसाधारण महत्त्व आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्रत्येक स्त्रीने वटवृक्षाचे लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची नितांत आवश्यकता आहे. हिंदू समाजात वटपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. हा सण ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. वटवृक्षाला ब्रह्मा, विष्णू, महेश त्यांचे रूप मानले जाते. त्यांच्या फांद्या आणि पारंब्या सावित्रीचे रूप मानल्या जातात. वटवृक्षाचे सर्वात मोठे आयुष्य असणारा वृक्ष म्हणून ओळखला जातो. पूर्वीच्या काळातील स्त्रिया तीन दिवसाचा व्रत करायच्या, मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून पूजा करतात. वटपौर्णिमा म्हणजे सात जन्म तोच पती मिळण्यासाठी महिलांनी करावयाचा व्रत. पूर्वी महिला अशा म्हणत की जन्मोजन्मी मला हाच पती मिळू दे, अशी धारणा आपल्या समाजात मागच्या बऱ्याच काळापासून रूढ आहे. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. यावर्षी दहा जून रोजी वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. या दिवशी वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर आपणास असे दिसून येते की वृक्षतोड हे जास्त प्रमाणात होत आहे. विशिष्ट वेळेस पाणी यायला पाहिजे, ते पाणी काही येत नाही. म्हणून निसर्गाचा समतोल राखणे हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जर वृक्ष हे जास्त प्रमाणात असेल तर निसर्ग निसर्गाचा समतोल चांगल्या प्रमाणात राखला जाईल. आज पाणी वेळेवर यायला पाहिजे, ते पाणी काही वेळेवर येत नाही. याचाच अर्थ असा की निसर्गाचा पूर्णतः समतोल बिघडलेला आहे आणि हे समतोल राखायचा असेल तर प्रत्येक स्त्रियांनी एक एक स्त्री एक झाड या प्रमाणात वृक्षाची लागवड करून त्या वृक्षाचे संगोपन करणे काळाची गरज आहे. आणि हे जर शक्य झाले तर आपण वटपौर्णिमा साजरी केली आणि याचे सार्थक होईल, असे मत ओबीसी क्रांती मोर्चाच्या महिलांनी व्यक्त केले आहे.
आज वड सावित्री आहे आणि या वड सावित्री वटपौर्णिमेच्या निमित्ताने स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून वटपौर्णिमा साजरी करतात आणि सात जन्मी हाच पती मिळो म्हणून मनोकामना करतात वडाच्या झाडाला. तसंच या वटपौर्णिमेच्या निमित्ताने प्रत्येक स्त्रियांनी एक झाड लावून आपल्या सात पिढ्या त्या झाडामधून ऑक्सिजन मिळू शकते, म्हणून प्रत्येक स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या दिवस वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक एक झाड लावा, कारण वाढत्या प्रदूषणामुळे आता प्रदूषणामुळे काय होतं, ग्लोबल वॉर्मिंग किंवा वाढता टेम्परेचर, या टेम्परेचरपासून आपल्या येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या पिढीला ऑक्सिजन मिळावं म्हणून प्रत्येक स्त्रियाने वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक एक झाड लावा आणि वटपौर्णिमा साजरी करा.
च्या दिवशी आपण वडाची पूजा करतो. वडाची पूजा का केली जाते? कारण त्या दिव वडाची पूजा ही आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो यासाठी केली जाते. त्यानिमित्ताने आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. परंतु आधीच्या काळामध्ये स्त्रियांना बा बा घराबाहेर पडण्याची मुभा मुभा नव्हती. त्यामुळं त्या निमित्ताने ते घराबाहेर पडून हा सण साजरा करत होते. परंतु आधुनिक काळामध्ये वडा वडाच्या झाडाची पूजा करा आणि त्या निमित्ताने एक एक झाड प्रत्येकाने आपल्या घरी लावा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला ऑक्सिजन हा शुद्ध ऑक्सिजन मिळेल आणि आपलं भविष्य चांगलं सुरक्षित होईल.